दापोली दौऱ्यावर आलेले भाजप नेते तथा बंदर विकास मंत्री Nitesh Rane यांनी अडखळ जेटीची पाहणी करताना घोषणा करणाऱ्या कार्यकर्त्यांना सुनावले, थांबा, मी या ठिकाणी कोणतीही हवा भरायला आलेलो नाहीये, असे राणेंनी कार्यकर्त्यांना सुनावले.
मग होते कशी परवानगी? मग गाडी लागते कशी इथे? तुमच्याकडे परवानगी आहे तर दाखवा, नाही आहे तर मी मुंबईला जाऊन तुम्हाला सस्पेंड करण्याची ऑर्डर काढतो. कारण का नियम बाह्य काम. आता हे कशासाठी आम्ही करतोय? मी ह्यांना काय विचारलं, हे बोटिंगच्या पार्किंगसाठी ही जागा आहे, बरोबर आहे? मग इथे गाड्या कशा लागतात? मग लावणाऱ्यापेक्षा जो लावून देतोय त्याला जबाबदार मी धरायचं का? कारण का ह्याच अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे लावणारे आहेत ते आमचे जावई आहेत का कोण?
सर आम्ही काय
काळजी घे म्हणजे काय? मुळात का लागतात? शिस्त नाही. मग आम्ही हा प्रकल्प कोणासाठी करतोय? इकडल्या स्थानिक मच्छीमारांसाठी करतोय. आणि इथे दादागिरी करणारे लोक कशाला परवानगी द्यायची त्या लोकांना? तुमच्या हलगर्जीपणे मुळे इथे लफडी झाली, मुलांना आमच्या डोकी फुटली इथे. मग जबाबदार कोण? मग तुम्हाला जबाबदार धरायला लागेल ना. मग तुम्हाला जेव्हा माहिती, मग तुम्ही पण परवानगी खालती सांगितलं पाहिजे ना, असं होता कामा नये. कशाला परवानगी दिली?
नाही सर, कोणाला
हा मग मग कशाला गाड्यांची पार्किंग? एक पण गाडी दिसली ना त्या गाड्यात पाण्यात टाकून दे मी सगळ्यांच्या. बघू आपण मग काय होतं इथे. मी हवा भरण्यासाठी नाही बोलत आहे, माझ्या खात्याच्या अधिकारीशी बोलतोय. शिस्त लावली पाहिजे ना. उद्या आपण एवढे खर्च करून तुम्ही इकडे एवढे जवळपास सत्तर किती सत्तावन्न कोटी खर्च करणार, उद्या अगर इथे बेश उद्या इथे बेशिस्तपणा येईल, मग उपयोग काय एवढे खर्च करून? अगर मूळ इकडल्या मच्छीमारांनाच फायदा होत नसेल तर? आणि कोणाची दादागिरी सहन करण्यासाठी आम्ही करतोय का इथे? काय झालं त्या कोण सांगेल मला इथे? पुढे या, तुम्ही बाजूला या आता. चला प्रशांतजी कुठे?
त्या दिवशी काय झालं इथे साहेब, त्या दिवशी इथं हे ज्या गाड्या लागतात इथे डंपर वगैरे सर्व लागलेले होते, पूर्ण हे भरतं डंपरने सगळे वालू वालू माफियांचे इथे डंपर उभे असतात. आपल्या छोट्या वाड्यावाल्यांनी फक्त त्याचा फोटो काढून पुढे फार पुढे
परवानगी द्या डंपर लावण्याची.
परवानगी नाही कुणाला.
मग
पुढे त्यांनी हे केलं तर त्याला इथं त्या डंपरवाल्यांनी मारहाण केली. ह्या मुलाचं तर पूर्ण हे फुटलं, तर सात ते आठ टाके पडले, याला चौदा टाके पडले होते साहेब. आणि असे दहा ते बारा लोकांना असं किरकोळ असं सगळं जखम झाली होती.
सर इथले इथले अधिकारी सर रजेवर गेलेले आहेत,
एवढी मोठी इथं हे झालं.
हा मग ती जेव्हा घटना झाली तेव्हा कोण होतं?
रजेवर गेलेले आहेत. हे आता ते मी
ती जेव्हा मारण्याची घटना झाली तेव्हा कोण होतं?
सर गवा गवार गवार म्हणून सर अ, ते रजेवर आहेत सर आता आणि ते होते सर.
ते होते का तुम्ही होता? ही जेव्हा घटना झाली, हा पाटीलजी तुम्ही होता ते होते?
ते होते सर. ते होते सर.
ते होते ना?
नाही म्हणजे पण सर आ- आम्ही लक्ष घालू सर.
जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे ना?
हो सर.
सामूहिक जबाबदारी आहे ना?
हो सर, हो सर.
त्यांची, आमची, सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे.
हो सर.
मग
आम्ही लक्ष घालू सर आता इथून पुढं सर.
मच्छीमारांचं साहित्य जो कचोरी वगैरे ती पहिली जाळण्यात आली, तिथून सुरुवात झाली. जे मच्छीमारांना लागणारे जे साहित्य आहेत, जे कचोरी बोटी ज्याच्यावरती उभे करतात, छोटे फायबर जाळण्यात आले, तिथनंही सुरुवात झाली. त्याची केस आम्ही पोलीस स्टेशनला केली होती, तर गुन्हेगारांना जरा सुद्धा शिक्षा झाली नाही. आज तागायत गुन्हेगार मोकाट फिरतायत.
आमच्या जागेवर, बंदर खात्याच्या जागेवर कोण ट्रेसपासिंग करताय?
सर, आम्ही लक्ष सर आता देऊ आणि त्याबद्दल आम्ही हे करू सर.
तर लक्ष देण्यासाठी तुम्ही त्या पदावर असले पाहिजे ना.
कर
तुम्हाला वाटतं मी ठेवणार? एवढं सोपं आहे का? तुम्ही अगर आपण आपल्याला अगर आपली जबाबदारी पूर्ण करायला येत नसेल आणि आपल्या बेजबाबदारपणामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर मी परत संधी कशाला देऊ? डंपर लागताय तिथे आणि अनधिकृत डंपर लावणारे लोक आमच्याच इकडच्या हिंदू समाजाच्या लोकांवर हात उचलतायत आणि मी गप्प बसायचं? मग कशाला हे भगवे बिगवे घालून फिरायचे? कारण खात्याचा मंत्री म्हणून आणि आम्ही हिंदुत्व सरकार आहे म्हणून भाषणात बोलतो आणि आमची इथे हिंदूच मार खातायत, तर आम्ही काय करायचं मग? पुढे काय करणार?
सर, आम्ही आता या ठिकाणी सेक्युरिटी वगैरे अ, हे डिप्लॉय करण्यासाठी आम्ही अ, अहवाल मागवतो
आज आलो नसतो तर चालू असतं जे काय चालू आहे ते. मारेपर्यंत विषय गेलेले आहेत आमच्या लोकांना. तुमची जबाबदारी तुमच्या लोकांची पण आहे ना, सिनियर म्हणून तुम्ही असं कोणालाही आपल्या इथं मग आपण कशाला एवढे लोक सरकारचे पैसे खर्च करतोय? अगर अशीच मस्ती करून द्यायची आहे तर
सर सिक्युरिटी ठेवतो.
केवढ्या मोठ्या लफडा झाला त्या दिवशी, दंगल झाली इथे, पोलीस हॉस्पिटलपर्यंत विषय गेले सगळे. जबाबदार आपलं खातं आहे ना, पण यांना वर्दी दिली जाते कशाला आणि कशाला सुट्टीवर गेलाय तो?
सर.
काय कारण आहे?
मिसेसचं त्यांच्या कॅन्सरचं ऑपरेशन होतं सर, त्याच्यासाठी ते गेलेले आहेत सर.
पण आपण सागर कुठे येतो आपलं? तुम्ही याचा रिपोर्ट तयार करा, आपण वरतून काय एकाला तरी घरी हे करा.
वाळू उपसा आज आजतागायत झालेला नाही साहेब. आता एक महिन्यावरती आता जून महिना सुरू झाला की जूनच्या अलीकडे बोटी आमच्या खाडीत येतात. खाडीमध्ये जर आता जर ह्या वाळू उपसा केला नाही तर इथे बोटींचे अपघात होतील आणि जीवितहानी होण्याची शक्यता आहे.
काय हो कॉन्ट्रॅक्टर कुठे हरवले ते?
त्याच्यामुळे आज आजतागायत वाळूच खाली उपसा केलेला नाही.
कॉन्ट्रॅक्टर होते ना आता, ते कॉन्ट्रॅक्टर जबाबदारी ना ती, मग कधी करणार तुम्ही? सगळेजण करतो करतोय बोललाय हा, नाही पण आता वीस दिवसामध्ये वीस दिवसामध्ये आमच्या इकडे पाऊस येणार आहे. कणकवलीला काल पाऊस पडला, मग कसा करणार तुम्ही?
प्रेझेंट करतो साहेब.
मला उद्या सकाळपासून चालू पाहिजे, मला माहीत नाही.
बोटी सुरक्षित आत.
शुक्रवारी मंत्री Nitesh Rane यांनी दापोली तालुक्यातील अडखळ जेटीच्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी अडखळ बंदर जेटीचे काम करणाऱ्या संबंधित ठेकेदारांची कान उडवणी केली. मला खोटी माहिती देऊ नका, खोटी माहिती द्याल तर डबल फाईन करेन असं म्हणत त्यांनी ठेकेदारांना सज्जड दम भरला. अडखळ येथे उभारण्यात आलेल्या जेटीवर गाड्या पार्किंग केल्याने दोन गटात मोठा राडा झालेला होता. त्यावेळी त्यांनी या ठिकाणी गाड्या उभार करायला परमिशन कोणी देतो, बंदर विकास खात्याची अंतर्गत जागा आहे, यावर त्यांनी बंदर विकास खात्याच्या अधिकाऱ्यांची चांगलीच हजेरी घेतली.